नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune शेतकरी बांधवांच्या या आपल्या कंपनीमध्ये. तर हे नाशिक सिन्नर या ठिकाणचे शेतकरी बांधव एक 10 ते 12 दिवसांपूर्वी आपल्याकडे आलते ही स्प्लेंडर घेऊन. तर त्यांची आपण ही two wheeler motorcycle bike trolley बनवली. तर गाडीची क्वालिटी किंवा जे काही आपलं बिल्टअप क्वालिटी आहे ती त्यांना कशी वाटली, तर त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि तुम्हाला याचा लाईव्ह डेमो पण आपण दाखवणार आहोत, गाडी चालते कशी आणि कुठल्या कुठल्या कामासाठी तुम्ही वापरू शकता याला. तर नमस्कार मामा, तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
नमस्कार. मुकुंदा लक्ष्मण अडके, गाव पांढरुंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हां हां, ओके. स्प्लेंडर ही गाडी त्यांनी किती दिवसांपूर्वी दिली ती आमच्याकडं?
12 दिवस झाले.
12 दिवसांपूर्वी दिली ती. तर आज त्यांना आपण ही गाडी त्यांची बनवून दिलेली आहे. तर तुमची जशी रिक्वायरमेंट होती तशी गाडी आपण बनवली का?
हा बरोबर.
आणि कुठल्या कामासाठी तुम्हाला गाडी पाहिजे होती जनरली?
काय नाही, माल वाहला.
यांचं टोमॅटोचं बाग आहे, जे पालेभाज्या उत्पादक शेतकरी ते. तर टोमॅटो किंवा तरकारीचं त्यांचं जनरली शेती करतात ते. तर टोमॅटो वाहण्यासाठी असेल किंवा बाकी जे काही तरकारी असेल ते वाहण्यासाठी त्यांनी गाडी बनवली. तर तुमची थोडीशी वेगळी रिक्वायरमेंट होती आमच्या ज्या बेसिक ह्याच्यापासून.
हा
आपली 5 बाय 4 फुटा साईज असते, तर त्यांना साईडनं एक 2-2 इंच वाढून पाहिजे होतं आणि पाठीमागे 1 इंच. तर अशा त्यांची जी काही रिक्वायरमेंट होती त्या रिक्वायरमेंटनुसार आपण या ठिकाणी गाडी बनवून दिली. क्वालिटी वगैरे तुम्हाला आवडली का?
हा, क्वालिटी क्वालिटी चांगली.
हां,
मग
तुम्ही चालवली, तुम्हाला कशी वाटली गाडी? हां,
चांगली.
फक्त काय थोडं सुरुवातीला एक 2-4 दिवस तुम्हाला चालवल्याशिवाय तुम्हाला जजमेंट तेवढं येत नाही लगेच.
ओके, इकडे ये ना,
आता हा मुलगा कसा चालवतोय त्याच्यानुसार. बस रे गाडी बस.
बस ना.
हा बाबांचा नातू आहे, याला पण खूप उत्सुकता लागली होती गाडीबद्दल. तर फोनवरती वगैरे कॉन्टॅक्ट केलं, फोटो वगैरे बघितल्यानंतर.
मोर पाय, मोर पाय, हँडल धर, हँडल धर.
तर जर तुम्हाला अशी गाडी बनवायची असेल तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या गाडीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. कोणत्याही कंपनीची कोणतंही मॉडेल असेल तुमचं, स्प्लेंडर असेल, पॅशन प्लस, HF deluxe किंवा तुमचं बजाज डिस्कवर असेल, पल्सर असेल, सर्वच प्रकारच्या गाड्यांना आपण ही ट्रॉली बनवतोय. तर आता याची जर आपण क्वालिटी बघितली तर हौदाची जी क्वालिटी साईज आहे ती 5 फूट लांबी आणि 4 फूट रुंदी असते याच्यामध्ये. तर खाली जर आपण बघितलं तर डिफरन्शियल गिअरबॉक्स आणि पाट्या वापरतोय आपण डायरेक्टली. पाट्या असल्यामुळं काय लोड बॅलन्सिंग चांगलं राहतं आणि सस्पेन्शन चांगलं राहतंय. समोर तुम्हाला डबल शॉक अप्सर असतात. डबल शॉक अप्सर म्हणजे गाडीचे पहिले शॉक अप्सर प्लस ॲडिशनल 2 शॉक अप्सर आपण लोड बॅलन्ससाठी लावतो, जेणेकरून आता काय ह्याचा इंजिनिअरिंग लोड बॅलन्स आपण मॅच करून समोरच्या चाकावर पण तेवढाच लोड आला पाहिजे, जेणेकरून चढानं जर ज्यावेळेस तुम्ही माल घेऊन जाताय त्यावेळेस पलटे वगैरे व्हायला नाही पाहिजे. आता याच्यामध्ये आपण चेन काढून डायरेक्ट शाफ्ट जोडलेला आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स तुम्हाला याच्यामध्ये जोडलेला आहे, ज्याच्यामुळे काय तुमचं चेनला पॉवर लॉस होत नाही शाफ्टमुळं. तर पाहिजे तेवढी ताकद धरते, टायर वगैरे स्लिप मारत नाही आहे तुमचं. डिफरन्शियल गिअरबॉक्स असल्यामुळं टर्निंगसाठी सोपं आहे. आता रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स असल्यामुळे तुम्हाला वळवण्यासाठी जागा कमी लागते आणि इझिली तुम्ही वळवू शकता. शेतात बांधावर वगैरे जागा जर कमी जास्त असेल तर त्यावेळेस आता ह्याची साईज किंवा लांबी वाढते, तर लांबी वाढल्यामुळे आपण त्याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स दिलेला आहे. रिव्हर्स फॉरवर्डमुळे टर्निंगसाठी तुम्हाला एकदम इझी होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, शेतातून चारा वगैरे घरी आणायचा असेल किंवा दूध डेअरीला घेऊन जायचं असेल, खुराक वगैरे घरी गोट्यावर आणायचं असेल किंवा शेतातले तुमचे जे काही माल असेल, समजा पालेभाज्या असतील, फळबागा त्याच्यामधला माल असेल तर तो माल तुम्हाला घेऊन घरी न्यायचा असेल किंवा मार्केटला घेऊन जायचं असेल किंवा शेतमजूर वगैरे शेतात न्यायचे असतील, आणायचे असेल, सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळते. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील घरपोच मिळते. तर तुम्हाला याचा लाईव्ह डेमो आता चालवून दाखवतो. एक तुम्ही रिव्हर्स फॉरवर्डचं वर्किंग बघा. चालूच ठेव व्हिडिओ, बंद करू नका, चालून दाखव फक्त त्यांना. तर याचा आपण वर्किंग बघूयात.
जाय बरं.
मामा गाडीत बसा सगळेजण, बसा बसा सगळेच बसा.
बस रे, बस हो, बसा बसा ना,
हो बसा पाहू ना, बसा. इथंच फिरू आपल्या इथंच,
बसा बरं, बसा
एक धरून बसा फक्त. ओके. मोबाईल खालच्या खिशात ठेवा फक्त तुमचं. तर चालू केल्यानंतर आपल्याला इथं याचं वर्किंग जर बघितलं तर वर आपण reverse forward gear box extra बसवला आणि ज्या स्पीडनं गाडी चालवायची ते 1 ते 4 नंबरचे गिअर तुम्हाला आहे तसेच आहेत.
उभं राहा ना, उभं राहा.
तर लोड बॅलन्स अतिशय चांगला आहे आणि बॅलन्सिंग त्याचं एवढं चांगलं आहे जेणेकरून तुम्हाला चढणं आणि उतरणं तुम्हाला चालवायला एकदम सोपी आहे, कारण दोन्ही चाकांना ब्रेक आहेत, पाठीमागच्या चाकांना पण ब्रेक आहे आणि समोरच्या चाकाला पण ब्रेक आहे, त्याच्यामुळे कंट्रोल चांगला आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळं टर्निंग तुम्हाला सोपं आहे, वळवण्यासाठी सोपं आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. त्याला मेंटेनन्स फक्त तुम्हाला काय पाठीमागचा डिफरन्शियल गिअरबॉक्सला ऑइल टाकायचं आणि रिव्हर्स फॉरवर्डचा गिअरबॉक्स त्याला एक 250 मिली ऑइल आणि पाठीमागे 1 लिटर ऑइल, 1 ते 1.5 लिटर एवढंच तुम्हाला बेसिक याचं कॉस्टिंग आहे. बाकी कुठल्याही पद्धतीचा मेंटेनन्स तुम्हाला या गाडीच्या माध्यमातून नाही आहे. तर शेतकरी बांधव असतील किंवा छोटे मोठे व्यावसायिक असतील, वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल, पाणीपुरीचा गाडा, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा एखाद्याचा बिसलरीचा व्यवसाय असेल, गॅस सिलेंडर सप्लाय करायचा असतील, सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही वापरू शकता. याचा ग्रामपंचायतला ओला कचरा, सुका कचरा जरी वेगळा करून त्याचं वर्गीकरण करून टाकायचं असेल तर तसं देखील डिझाईन आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंगसाठी आम्हाला आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा.
बरोबर आहे, बरोबर बरं आहे ना? नाही ते बरोबर, ते पाहूनच केलं. थोडं नाराज झालो मी फक्त ते थोडं.
नंबर जो आहे तो नंबर तुम्हाला सांगतो. घ्या आता लावायला शिड्या वगैरे लावून तिकडे. मामा लक्षात आलं ना?
हा.
ओके.
तर हे आपलं हायड्रोलिकचं मॉडेल आहे. मॅनेजर, हे हायड्रोलिकचं मॉडेल एकदा चालून दाखव.
हे उचला.
ते रिव्हर्स फॉरवर्डचं एक मॉडेल आहे, दोन बेसिक मॉडेल आहे त्याच्यामध्ये आणि हे हायड्रोलिक डम्पिंगचं.
पुढे येणार.
तर हा जो नंबर आहे 9699100225 या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी पण तुम्हाला घरपोच मिळणार आहे.
बर. सीट काढायला
9699100225, 9699100225.
<laughs>
याचं फक्त रिव्हर्स फॉरवर्ड करा आणि एकदा डम्पिंग करून दाखव.
होईल.
हा घे थोडे पुढे घे. बस डम्पिंग कर फक्त.
आईचा पोर आहे. मग काय तुम्ही भेट आहे.
हा कर. तर हे आपलं डम्पिंगचं मॉडेल आहे. तर जर तुम्हाला डम्पिंगचं पाहिजे असेल तर तुम्ही डम्पिंग करू शकता आणि हायड्रोलिकचं पाहिजे असेल तर हायड्रोलिकचं तुम्ही करू शकता.
अरे ते वरच आहे. नाही बरे नाही.
तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते तुम्ही या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहून बनवून घेऊ शकता. मागे थोडी मामा मामा इथं थांबा, इथं थांबा, थांबा, इथं थांबा, पुढं नका जाऊ. मागे त्यांना एकदा ट्रायल मारून दे. बस ते बस तिथं राहू दे. मारा फुल. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. दोन्ही ब्रेक दाबायचे, पुढचं आणि मागचं. हे अलीकडे ब्रेक आहे तुमचा. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.